गणपती बाप्पा मोरया. आम्ही चाललो गणपती आणू.
चला, चला,
चलो गणपती आणायला.
गणपती येईपर्यंत सासून आणल्यान गवर. गवरची पूजा केलो आणि गौरी घरात घेतली.
रे बाप्पा मोरया रे मोरया.
गणपतीचो पहिलो दिवस म्हटल्यावर धांदल भरपूरच होती. सगळ्या बाजू ह्या दी त्या दी, हा काही हय काही ठेवला, थंय काही ठेवला. गणपती खड्याचं डेकोरेशन आम्ही घरीच करतो. वर्षी श्रियांच्या शाळेतून गणपती स्कूलमधूनच दिलो होतो. आमच्या बारक्यान तोंड उघडा टाकून गणपती कलर करूक लागलो. हौस भारी, पण ह्या पोरान मात्र हौशीन मस्त कलर केल्या. काय टॅलेंट आहे, एका हातान कलर करता आणि दुसऱ्या हातान खाता. सगळ्यांनीच आपापली कला दाखवल्यानी. मी घेतलं होतं गवर सजवून. आज भरपूर धांदल होती. पाच भाज्या, मोदक, सगळं नैवेद्य बनवलं होतं. मोदक फक्त बाकी रवलेले, ते आम्ही लगेच करूक घेतलं. आम्ही तांदळाचं पीठ न वापरता बारीक रवा भागवून पीठ बनवतो. मस्त लुसलुशीत लागतात. मोदकांका वायच केशर लावून ब्रँडेड बनवत होतं. अशा प्रकारे आमची मोदक तयार असत. तेव्हा मंडळींनो, मोदक खाऊ. मोदक झाल्याबरोबर नैवेद्य लगेच वाढून घेतलं. जेवे जेवेपर्यंत हरतालिकेचो उपवास आमच्या अंगावर इलो होतो. कधी असा जेवतोय असा झाला होता. पहिल्याच दिवशी रील बनवची होती म्हणून आम्ही प्रॅक्टिस करून घेतलेलो. शिरापटी ती रील काय झाली नाही. दिवसभर पेवान पोरांका इलेली झोप. एकेकाची तोंडा बघण्यासारखी झाली होती. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. Bye bye.